नमस्कार, महावार्ता न्यूजमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मी सुशील वाघमारे. आज आपण लातूर जिल्ह्यातल्या चापोली या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी नॅशनल दलित मुव्हमेंट फॉर जस्टिसचे अ, वैभवजी गित्ते या ठिकाणी आलेले आहेत आणि यांच्या माध्यमातून कशा प्रकारे अन्याय अत्याचाराला वाचा फोडली जाते हे महाराष्ट्रभर अ, या ठिकाणी होणाऱ्या एस सी एस टीच्या ज्या प्रत्येक अ, पीडित कुटुंबावरती होणाऱ्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्याचं काम ते करत असतात आणि त्यांच्या माध्यमातून असंख्य कुटुंब हे वसलेले आहेत, त्यांचं पुनर्वसन झालेलं आहे. याच्या माध्यमातून त्यांचा अनुभव कसा राहिलेला आहे आणि ते कशा प्रकारे न्याय मिळवून देतात हे आपण या ठिकाणी जाणून घेऊ. सर, महावार्ता न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. काय सांगाल की महाराष्ट्रातली असंख्य प्रकरणं आपल्या माध्यमातून अ, न्याय प्रविष्ट झाले, त्यांना न्याय मिळालेला आहे, अनेकांची घरं आपण वसवलेली आहेत. आपला अनुभव कसा राहिलेला आहे, आपला संघर्ष यांसाठीचा कशा प्रकारचा आहे?
राज्यामध्ये बौद्ध, दलित, आदिवासी, मागासवर्गीय घटकांवरील अन्याय अत्याचाराने थैमान माजवलेलं आहे. दिवसेंदिवस हे अन्याय अत्याचार, त्याची परिसीमा ही वाढलेली आहे आणि रोज प्रसारमाध्यमं, वर्तमानपत्र आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये इथं बौद्ध, दलित, आदिवासी यांच्यावरती अत्याचार झाला, बलात्कार झाला, इथं महिलेवरती अत्याचार झाला, बलात्कार झाला, तिची हत्या झाली, अशा बातम्या रोज ऐकायला मिळत आहेत. National crime record bureau N C R बीचा डाटा जर पाहिला तर एकदम भयानक डाटा आहे. सहाशे बत्तीस खून प्रकरणं दहा वर्षामध्ये झालेले आहेत. त्याच्यामध्ये दलित, आदिवासी, मागासवर्गीय, भटक्या विमुक्तांचा समावेश आहे. आणि हे सगळे जरी अन्याय अत्याचार झाले तरी याच्यावरती बोलणारा, संसदेमध्ये आवाज उठवणारा आणि विधानसभेमध्ये प्रश्न विचारणारा एकही आमदार आणि खासदार नसल्यामुळे शेतच कुंपण खात आहे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी राज्यस्तरीय उच्चाधिकार दक्षता व नियंत्रण समितीची बैठक जी वर्षातून दोन वेळा घ्यायची असते, म्हणजे आता चार बैठका व्हायला पाहिजे होत्या, त्याच्यातली एकही बैठक त्यांनी घेतलेली नाही. त्याच्यामुळे चांगला निर्णय घेण्याचा प्रश्नच येत नाही. राज्याचे नोडल ऑफिसर हर्षदीप कांबळे आहेत, प्रधान सचिव उद्योग आणि ऊर्जा विभागाचे, त्यांचीही नियुक्ती नोडल ऑफिसर म्हणून होऊन दोन वर्ष झालेला आहे, त्यांनीही एकही बैठक घेतलेली नाही. जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी लातूर जिल्ह्यामध्ये तीन खून प्रकरण झाल्याच्या नंतर चोवीस तासांच्या आत व्हिजिट करून प्रतिबंधात्मक उपाययोजना करून तातडीची मदत देणं गरजेचं होतं, पोलीस संरक्षण देण्याची गरजेचं होतं, परंतु जिल्हाधिकाऱ्यांनी, उपजिल्हाधिकाऱ्यांनी एकाही पीडित कुटुंबाला साधी भेटही दिलेली नाही, सांत्वन देखील केलेलं नाही. जिल्हाधिकाऱ्यांवरती कुणाचा दबाव आहे, कुणाचं सरकार राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये आहे हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही.
या लातूर जिल्ह्यामध्ये सायली सिद्धार्थ गायकवाड या पंधरा वर्षाच्या मुलीची हत्या झालेली आहे. अरविंद खोप या तेरा वर्षाच्या मुलाची हत्या झालेली आहे आणि सचिन शिवाजी सूर्यवंशी या देवणी तालुक्यातील त्यांची हत्या झालेली आहे. लातूर जिल्ह्यातील या सगळ्या घटना आहेत आणि या घटनांना एकाही घटनेला घटनास्थळाला जिल्हाधिकाऱ्यांनी भेट दिलेली आहे. जिल्हाधिकारी हे जिल्हा दक्षता व नियंत्रण समितीचे अध्यक्ष असतात आणि असं अध्यक्ष असताना हे कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहे, हे संविधानिक अधिकार आहे आणि हा वैधानिक अधिकार बौद्ध दलित आदिवासींचा असताना जर जिल्हाधिकारी भेट देत नाहीत तर जिल्हाधिकाऱ्यांच्या अंडर असलेले S P, D Y S P, P I, प्रांत आणि तहसीलदार, जिथं आपला मालकच असा कुचकामी आहे, कर्तव्यात कसूर करतोय, तर मालकाचे जे नोकर आहेत, लोकसेवक आहेत, त्यांना सुद्धा मालकासारखीच अशी हलगर्जीपणाची सवय लागलेली आहे. म्हणून D Y S P, S P, P I, तहसीलदार, प्रांत हे गंभीर नाहीयेत, कारण यांचा आढावा घ्यायला जे जिल्हाधिकारी असतात तेच अशा घटनांबाबत बेजबाबदार आहेत, असंवेदनशील आहेत, संवेदनशील नाहीयेत. जिल्हाधिकाऱ्यांचा आढावा घ्यायला नोडल ऑफिसर आहेत, ते बेजबाबदारपणे वागत आहेत. त्यांचा आढावा घ्यायला राज्यस्तरीय दक्षता व उच्चाधिकार कमिटी आहे मुख्यमंत्र्यांची, ती बेजबाबदारपणे वागते, ती कर्तव्यात कसूर करते. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांनी राज्याला जो अनुसूचित जाती जमाती आयोग असतो त्या आयोगावरती अध्यक्ष आणि सदस्य नेमलेले नाहीत. राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग पुणे आणि दिल्ली या ठिकाणी कार्यरत आहे, त्या ठिकाणचे अध्यक्ष नेमलेले नाहीत, निदेशक नेमलेले नाहीत. त्याच्यामुळं आयोग आहे, परिपत्रक आहेत, शासन निर्णय, कायदे आहेत, परंतु याची अंमलबजावणी आणि आढावा घेणारा अध्यक्ष, सदस्य, आयोग यांची कुठलीही प्रकारची कार्यवाही होत नाही. म्हणून याचं लोन मंत्रालयामध्ये आहे. मंत्रालयामधून विशेष न्यायालयांची निर्मिती होत नाही, विशिष्ट विशेष न्यायालय नाहीयेत, दोन महिन्याच्या आत खटले निकाली लागत नाहीयेत. म्हणून आज जरी खून झाला तरी पाच पाच दहा दहा वर्ष हे खटले बोर्डावरती यायला लागतात. विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती होत नाही, त्याच्यामुळं आहे हा सरकारी वकील खटला पाहतो, मॅनेज होतो आणि प्रसंगी या केसेस फुटतात, फुटावं लागतं, दबाव आणला जातो, पोलीस संरक्षण दिलं जात नाही, क्रॉस कंप्लेंट केल्या जातात. ज्या पीडितावरती अन्याय झालेला आहे त्याच पीडिताला आरोपीच्या पिंजऱ्यात उभा केलं जातं आणि हेच महाराष्ट्रात आणि लातूर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतंय. आज तीनही जे खून झालेले आहेत हे गंभीर स्वरूपाचे निर्दयी झालेले आहेत, अतिशय निष्ठुर प्रकारे त्यांना मारलेलं आहे, त्यांची हत्या केलेली आहे आणि अशा प्रकरणामध्ये आमची माणसं पोलीस स्टेशनच्या पुढं आक्रोश करत होते, तहसील कार्यालय प्रांत जिल्हाधिकाऱ्यांच्या पुढे आक्रोश करत होते की आमचा गुन्हा दाखल करून घ्या, तरी गुन्हा दाखल झाला नाही. पंधरा वर्षाच्या मुलीची जी हत्या झालेली आहे तिचा गुन्हा एक महिन्याच्या नंतर दाखल झालेला आहे. तिची बलात्कार करून हत्या झाली तरी सुद्धा एक महिना लागला शिंदे, फडणवीस आणि पवार सरकारला गुन्हा दाखल करायला. जी माणसं हत्या झाल्यावरती, बलात्कार झाल्यावरती, अत्याचार झाल्यावरती गुन्हा दाखल करायला एक महिना लावत असतील त्यांच्याकडून न्यायाची काय अपेक्षा करणार? त्यांच्याकडे आम्ही न्याय मागतच नाही. आम्ही खंबीर आहे आमच्या माणसांना न्याय मिळवून देण्यासाठी. भारतीय संविधानानुसार जे हक्क आणि अधिकार आम्हाला दिलेले आहेत त्या हक्क आणि अधिकारांची अंमलबजावणी करण्यासाठी आमचे सगळे कार्यकर्ते आणि नेते मंडळी या ठिकाणी सरसावलेले आहे. त्याच्यामुळं किती जरी दबाव पोलिसांवर आणि या यंत्रणेवरती या राज्यकर्त्यांनी आणला तरी सुद्धा आम्ही त्यांना भीक घालत नाही. का- <clears throat> कालच मी औरंगाबादमध्ये होतो, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये, आणि त्या ठिकाणी एका आंतरजातीय विवाह केला म्हणून आंतरजातीय विवाह केलेल्या मुलाचा मर्डर करण्यात आला, त्याचा खून करण्यात आला आणि त्याचे जे आरोपी आहेत तो आरोपी हा भारतीय जनता पार्टीच्या अनुसूचित जाती विभागाचा शहर सरचिटणीस आहे अशा त्याच्या प्रोफाईलवरून दिसत आहे, फेसबुक प्रोफाईलवरून. आणि आपला भालेराव भिवंडी या ठिकाणी संकेत भोसलेंची हत्या झाली. या संकेत भोसले हत्या प्रकरणातील जे आरोपी आहेत ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना गटाचा तो पदाधिकारी आहे धोत्रे नावाचा. म्हणजे मी जिकडं जाईल तिकडं आपल्या माणसाचा हत्याकांड होतोय, बलात्कार होतोय, अत्याचार होतोय, आरोपी कोण आहे तर शिवसेनेचा आहे, आरोपी कोण आहे तर भारतीय जनता पार्टीचा आहे, आरोपी कोण आहे तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे, अशी माहिती समोर येत आहे. आणि हे कुठलेही पक्ष आमच्या मागासवर्गीयांबद्दल S C S T O B C N T V J N टीच्या बद्दल चकार शब्द काढायला तयार नाहीयेत. परवा अक्षता म्हात्रे या आपल्याच बहिणीवरती, ती आगरी समाजाची आहे, तिच्यावरती अत्याचार झाला, त्या महिलेवरती तीन पुजाऱ्यांनी केला. ती महिला आगरी समाजाची आहे. आगरी समाजाची माणसं, काही माणसं आमदार आहेत, काही माणसं खासदार आहेत आणि काही मंत्री आहेत. तर तिच्यासाठी उज्ज्वल निकमांची नियुक्ती केली त्या केससाठी. त्या केसमध्ये मुख्यमंत्री बोलले, उपमुख्यमंत्री बोलले. मग आता मला सांगा, अक्षता म्हात्रे या महिलेसाठी ही लोक बोलू शकतात, परंतु लातूर जिल्ह्यामध्ये तीन खून झाले, त्याच्यात एका मुलीचा झाला, तिच्यावरती अत्याचार झाला, बलात्कार झाला, तिची हत्या झाली. मग ही मुलगी नाही का, ही स्त्री नाही का? परंतु ही बौद्ध समाजाची आहे. त्याच्यामुळं मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री यांच्या तोंडातून शब्द फुटत नाही, कारण या बहिणीला न्याय द्यावा म्हणून. म्हणून हे सोळा वर्ष झालं आम्ही हे सगळं जण करतोय, हे बघतोय. या सरकारकडून आम्हाला कसल्याही प्रकारची अपेक्षा नाही, परंतु आमचे कार्यकर्ते खंबीर आहेत, खमके आहेत, आमचे नेते मंडळी खमके आहेत. न्याय कसा हिरावून घ्यायचा, कसा हिसकावून घ्यायचा हे आम्हाला चांगलं कळतंय. हे आम्ही अनेक ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. अनेक केसेसमध्ये आरोपींना आम्ही जन्मठेप मरेपर्यंत जन्मठेपेपर्यंत शिक्षा लावलेली आहे. मी हिंगोलीला गेलो होतो, आम्ही दोघ जण हिंगोलीला गेलो आणि जगदीप दिपकेंना सांगितलं की इथल्या नऊ खून प्रकरणांमध्ये पुनर्वसन झालं पाहिजे, सहा महिन्याच्या आत पुनर्वसन झालेलं होतं. आम्ही उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये गेलो, आमचे आजीनाथ राऊत तिथं जिल्हा अध्यक्ष आहेत. मी तिथं घोषणा केली की इथं महार, मातंग, चर्मकार, होलार, बौद्ध, अनुसूचित जाती, मागासवर्गीयांच्या घटकांचे खून झालेले आहेत, यांचं पुनर्वसन झालं पाहिजे. आजीनाथ राऊतांनी तीन महिन्याच्या आतमध्ये सगळ्यांचं पुनर्वसन केलं. असं हे आमचं सगळं नेटवर्क आहे. जीवावरती बेतणारं हे काम आहे, हे कुणाचं बी काम नाही. ह्याला जिगर, ह्याला बुद्धी, ह्याला अभ्यास, नॉलेज आणि योग्य ठिकाणी योग्य ठोका देण्याचं जे काम आहे ते आंबेडकरी कार्यकर्ताच करू शकतो. एक कार्यकर्ता आंबेडकरी लाखाला भारी आहे, कोटीला भारी आहे.
निश्चितच निश्चितच एकूणच
आणि अशा प्रकारे या लातूर जिल्ह्यामध्ये या केसेस ज्या झालेल्या आहेत या सगळ्यांना आमचे कार्यकर्ते मदत करणार आहेत.
निश्चितच एकूण आपला जर हा हा एन डी एम जेचा इतिहास पाहिला तर निश्चित आपण आतापर्यंत न्याय देण्यामध्ये अग्रेसर राहिलेले आहात. परंतु आज या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर अनेकांच्या केसेस दाखल करण्यासाठी पोलीस त्या ठिकाणी अडवणूक करण्याचं अ, येत असल्याचं अनेकांतून पाह-, पाहण्यात येत आहे. परंतु या केसेस दाखल न करून घेण्यामागे, अ, जे काही कायदे आहेत याबाबत आपण या ठिकाणी, अ, काय सांगू शकता?
शेतकुंपण खाताय मी यापूर्वीच सांगितलेलं आहे. राज्याची यंत्रणा कुचकामी आहे, कसल्याही प्रकारचं नियोजन, आयोजन आणि कायद्याची अंमलबजावणी करण्याचा मानस त्यांचा नाही हेही मी सांगितलेलं आहे. P I, D Y S P, S P कसल्याही प्रकारे या पीडित कुटुंबियांना मदत करत नाहीत, तपास व्यवस्थित करत नाहीत, त्याचीही कारणं मी जिल्हाधिकाऱ्यांपासून ते मंत्रालय स्तरावरचे सचिव आणि प्रधान सचिवांपर्यंत सांगितले आहे. मुख्यमंत्र्यांची अनास्था, आयोगाला अध्यक्ष नाही, केंद्रीय आयोगाला निदेशक नाही, हेही मी या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजे ज्याप्रमाणे अस्पृश्यता ही कायद्याने घालवलेली आहे, पण मनातून यांच्या कुणाच्या देखील गेलेली नाही. म्हणून हा संघर्ष आमच्या माणसांच्या पदरी आलेला आहे. आमची माणसं करत आहेत आणि ती करत राहतील.
पण काय करावं लागतं नेमकं करत नसतील?
हे ही जी धोरणात्मक बाब आहे, मूलभूत आणि धोरणात्मक बाबी या जोपर्यंत होत नाहीत तोपर्यंत मी या ठिकाणी सांगणार नाही. आम्ही आजच विभागीय आयुक्त, प्रादेशिक उपायुक्त, मंत्रालयातील सचिव यांच्या संदर्भामध्ये ह्या बाबींना प्रतिबंध कसा करायचा, घटना घडल्याच्या नंतर काय केलं पाहिजे, घटना घडू नयेत म्हणून काय केलं पाहिजे, कुठल्या अधिकाऱ्याची काय जबाबदारी असेल याच्या संदर्भातला आकस्मिकता योजना, कंटिन्जन्सी प्लॅन हा आम्हीच आमच्याच साहेबांनी ॲडव्होकेट केवल उकेंनी तयार करून मंत्रालयात दिलेला आहे. तो अजून पारित झालेला नाही. जोपर्यंत पारित होत नाही तोपर्यंत त्याचे बारकावे मला या ठिकाणी सांगता येणार नाहीत, परंतु तशीही पावलं आमच्या संघटनेने टाकलेली आहेत.
निश्चितच आज आपण लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आला असता आपण हे प्रकरण पाहिलेलं आहे. या मुलींना, या मुलाला आणि दुसऱ्या एका युवकाला कशा प्रकारे आपण न्याय मिळवून देणार आहात?
न्याय आम्ही कुणीही मिळवून देत नाही. न्याय हा न्यायपालिका देते, न्याय हा कोर्टामध्ये मिळतो. आम्ही सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी, आम्ही कायदेशीर बाजू समजावून सांगतो. कायदेशीर बाजूने आपण पुढे कसं जाऊ शकतो, विशेष सरकारी वकिलांची नियुक्ती, तपासातल्या त्रुटींची पूर्तता कशी करायची आणि पुढे घेऊन जाऊन या सरकारी वकील, पोलीस आणि याच्यामधला दुवा फिर्यादी साक्षीदारांमधला आपण कसं होऊ आणि कसं न्यायापर्यंत घेऊन जाता येतं. ज्याप्रमाणे आम्ही माणिक उदागे खटल्यामध्ये बाबासाहेबांची जयंती साजरी केल्यावरती माणिक उदागेंची हत्या झाली होती, त्या खून खटल्यामध्ये माणिकचा भाऊ श्रावण उदागेला आम्ही पुनर्वसन केलं, नोकरी लावली आणि विशेष सरकारी वकिलांची नियुक्ती आणली. बी ए आलूर साहेब त्याच्यामध्ये विशेष सरकारी वकील होते, त्याच्यामध्ये मरेपर्यंत जन्मठेप ही शिक्षा पुण्यामध्ये लागलेली आहे. अनेक केसमध्ये तुमच्या औरंगाबादमध्ये, संभाजीनगरमध्ये भीमराज गायकवाड हत्या प्रकरण झालं होतं, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. त्यांनी आंतरजातीय विवाह केला म्हणून भीमराजच्या घरावरती हल्ला झाला, त्याच्यामध्ये भीमराज गायकवाड जागीच हत्या त्याची झाली होती आणि आई वडील त्याच्यामध्ये बेशुद्ध होते. त्या केसमध्ये आमचे जगदीप दिपके आणि त्यांचे सगळे सहकारी पहिल्या दिवशी त्या ठिकाणी पोचले होते. पहिल्यापासून शेवटपर्यंत आम्ही त्यांना मदत केली आणि त्याही केसमध्ये दोन आरोपींना जन्मठेप झालेली आहे. म्हणजे असे अनेक खटले सांगता येतील, काही स्ट्रॅटेजी नियोजनबद्ध असतात, ते सार्वजनिकरित्या आपल्याला या ठिकाणी सांगता येणार नाही.
तरी देखील कालच्या खोपे क- प्रकरणामध्ये जर पाहिलं गेलं तर भाजपचा पदाधिकारी आहे, काय त्याला न्याय मिळवण्यासाठी काय प्रयत्न करावे लागतील?
भाजपचा पदाधिकारी असो, शिवसेनेचा असो, राष्ट्रवादीचा असो, काँग्रेसचा असो, आमच्यासाठी तो अत्याचारित, बलात्कारी, खुनी आहे. काल औरंगाबादमध्ये बौद्ध समाजाच्या व्यक्तींनी गोंधळी समाजातील मुलाचा मर्डर केला, आंतरजातीय विवाह केला म्हणून आम्ही गोंधळी समाजाच्या मुलाच्या बाजूने त्या ठिकाणी होतो. दौंड दौंड सालूमालू म्हणून पुणे जिल्ह्यातला आहे, मराठा समाजाच्या मुलीवरती अत्याचार बलात्कार झाला अल्पवयीन मुलीच्या वरती, त्या ठिकाणी आमचे विशेष सरकारी वकील अमोल सोनवणे आणि आम्ही सगळेजण मराठा समाजाच्या मुलीच्या बाजूने आहे. आजही आरोपीला आम्ही तिथं जामीन होऊ दिलेला नाही. त्याच्यामुळं हा भाजपचा असू द्या, राष्ट्रवादीचा, काँग्रेसचा, सेनेचा, कोणाचाही असू द्या, यांना आरोपींना शिक्षेपर्यंत कसं पोचवायचं आणि काय करायचं हे आम्हाला चांगलं माहीत आहे आणि हे सोळा वर्ष आम्ही करतोय. आमचे विशेष सरकारी वकील, आमचे कार्यकर्ते, आमचे सगळे नेते हे तावून सलाखून निघलेले आहेत. त्याच्यामुळं किती जरी काही अडचणी आल्या तरी त्याच्यातून मार्ग कसा काढायचा आणि पुढे कसं जायचं हे आम्ही अनेक वेळा केलेलं आहे आणि यापुढेही करू.
निश्चितच जरी अडचणी आल्या तरी या कुटुंबाला न्याय मिळवूनच देणार आणि यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय गप्प बसणार नाही असा त्यांचा ठाम विश्वास आहे. निश्चितपणे या तिन्ही प्रकरणामध्ये जशा प्रकारे महाराष्ट्रातल्या असंख्य प्रकरणाला यांनी न्याय मिळवून दिलेला आहे, अशा या लातूर जिल्ह्यातल्या तिन्ही प्रकरणाला न्याय मिळवून देण्याचं आश्वासन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. निश्चितपणे अशा प्रकारे जर सर्व समाजातील घटकाला न्याय मिळाला तर निश्चित या ठिकाणी अन्याय अत्याचाराच्या घटना थांबल्याशिवाय राहणार नाहीत. कॅमेरामॅन रुपेशसह सुशील वाघमारे, महावार्ता न्यूज, चाकूर.